आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान. अजून किती अपघात होणार इथे? लग्न, साखरपुडा, डोहाळे जेवण, बारसे, मुंज, वाढदिवस, कॉन्फरन्स मीटिंग करायची असेल तर राणीमहल मंगल कार्यालयातच करा. राणीमहल मंगल कार्यालय, विटा, सांगली road, M I D C समोर, कारवे. प्रशस्त हॉल, प्रशस्त जेवण हॉल, प्रशस्त पार्किंगची सोय. बुकिंगसाठी कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव चाळीस तेहतीस एकोणसाठ त्र्याण्णव, चौऱ्याण्णव झिरो तीन त्र्याहत्तर एकोणचाळीस सोळा. मॅनेजर कॉन्टॅक्ट नंबर ऐंशी झिरो सात चौऱ्याऐंशी चोवीस पंचवीस. आपल्या खिशाला परवडणाऱ्या बजेटमध्ये आत्ताच बुकिंग करा. राणी महल. स्पीड ब्रेकर ठरत आहेत जीवघेणे. खानापूर तालुक्यातील विटे शहरामध्ये आंबेडकर नगर व ज्योतिबा नगर कुंडल रोडवरती करण्यात आलेले स्पीड ब्रेकर ठरत आहेत जीवघेणे. एकतर प्रशासनाची चूक आहे, ते म्हणजे झेब्रा क्रॉसिंग रस्त्यावरती नाही, त्यामुळे प्रवाशांच्या लक्षात न आल्यामुळे दिवसेंदिवस अपघाताचे प्रमाण विटे शहरामध्ये वाढले असून प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू, विटा. आजच आळसंदवरून विट्याच्या दिशेने येणारा टू व्हीलर मोटारसायकल सवार स्पीड ब्रेकरला धडकून पडल्यामुळे त्याच्या तोंडाला व डोक्याला जबर मार लागला. त्याला तातडीने अँब्युलन्समधून ओमश्री हॉस्पिटलला हलवण्यात आले आहे. तरी आंबेडकर नगर व ज्योतिबानगरच्या नागरिकांकडून स्पीड ब्रेकर काढण्याकरिता मोठ्या प्रमाणात मागणी होत आहे. तरी नगरपालिकेने तसेच संबंधित विभागाने याकडे लक्ष द्यावे व अपघात टाळावे. स्टार वन न्यूज वर्तमान. अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.